माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, निवडणूक आयोगावर पुन्हा एकदा आरोपांच्या फेऱ्या महाराष्ट्रात सुरू झाल्यात. आतापर्यंत आपण राहुल गांधींचं प्रवचन ऐकलं, पण आमचे सहकारी कुरपेंच यांनी खुलासा केला की राहुल गांधींनी दाखवलेल्या पी पी टीचा मेटा डेटा लोकेशन म्यानमारची सांगतोय. म्हणजे आतापर्यंत चेहरा आणि आवाज फक्त राहुल गांधींचा होता, बाकी शब्द तर बाहेरून लिहून त्यांना पाठवले जात होते. आणि तेव्हापासून राहुल गांधींनी वोट चोरी आणि हायड्रोजन बॉम्बचा विषय थोडा थंड डब्यात ठेवलाय आणि आपला जुना दलित कार्ड काढून हरियाणात फिरताय. म्हणजे ते महाराष्ट्रात मात्र डरो मत आणि निर्भय बनो गँगला Raj Thackeray ंचा बुलंद आवाज प्राप्त झालाय आणि याच बुलंद आवाजाला अजून प्रखर करण्यासाठी Raj Thackeray आणि महाविकास आघाडीचे नेते मागच्या दोन दिवसांपासून निवडणूक आयोगाच्या भेटीगाठी घेत आहेत. काल महाराष्ट्र राज्य मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांची भेट घेतल्यानंतर एक भव्य पत्रकार परिषद घेण्यात आली, ज्यात अग्रसर होऊन Raj Thackeray ंनी काही महत्त्वाचे प्रश्न जनतेसमोर ठेवली आहेत. त्यातला पहिला प्रश्न की C C T V footage निवडणूक आयोग पाहू शकते तर मग आम्ही का नाही? आणि दुसरा, विधानसभेची निवडणूक जिंकल्यानंतर महायुतीचे नेते आणि विशेष करून बी जे पीचे नेते इतके शांत का बसले होते? आणि तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न की आठ वेळा जिंकून आलेले बाळासाहेब थोरात एक लाख मतांनी हरतातच कसे? निवडणूक आयोगाने सत्तेतल्या तीन पक्षांसाठी काम करणं बंद करावं हा सल्लासुद्धा Raj Thackeray ंनी दिला. Raj Thackeray ंसारख्या नेत्याकडून जेव्हा अशी वक्तव्य येतात तेव्हा माझीच मला लाज वाटते, कारण यांना एकेकाळी मी दुसरे बाळासाहेब समजायचो. यांची पत्रकार परिषद म्हणजे नाचता येईना अंगण वाकडं. आणि मला Raj Thackeray ंवर पूर्ण विश्वास आहे, त्यांना हे चांगलंच माहिती असणार आहे की सर्वोच्च न्यायालयानेच अनेक प्रकरणांमध्ये मतदारांची गोपनीयता सुरक्षित ठेवण्यासाठी C C T V footage सार्वजनिक न करण्यावर सहमती दर्शवलेली आहे. आणि मला हे माहिती नव्हतं की बाळासाहेब थोरात हे समुद्र मंथन होत असताना त्या ठिकाणी उपस्थित होते. कदाचित राहूप्रमाणेच त्यांनीही एखाद अमृताचा थेंब ग्रहण केला असावा किंवा ब्रह्माने त्यांना वरदान तर नाही दिलं की पृथ्वीचा अंत होईपर्यंत ते संगमनेरचे आमदार राहणारच. मी Raj Thackeray ंना अनेक अशी उदाहरणं देऊ शकतो जिथे दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराने नाही, ज्याने आयुष्यात कधी निवडणूक लढवलीच नसेल अशा नव्या उमेदवाराने दांडग्या आणि वर्षानुवर्ष निवडून येणाऱ्या नेत्याला सुद्धा निवडणुकीत हरवलंय. आता तुम्ही पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत बसला होता तर अरविंद केजरीवालांसारखं उत्तम उदाहरण दुसरं मिळणारच नाही. काँग्रेसच्या कद्दावर नेत्या शीला दीक्षित या एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार तेरापर्यंत दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या.
त्यांना त्यांच्या मतदारसंघात जाऊन हरवणं तर लांबची गोष्ट, काँग्रेसलाही दिल्लीत हरवणं बी जे पीलाही शक्य नव्हतं. आणि अशा वेळी केजरीवाल नावाचा एक व्यक्ती कुठून तरी भ्रष्टाचाराच्या विरोधात लढताना दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत उतरतो आणि तेही नवी दिल्ली या मतदारसंघात शीला दीक्षित यांच्या विरोधात. त्या जागेवर नाही कोणतं जातीय समीकरण होतं आणि नाही अमोल खताळांप्रमाणे shivsena आणि बी जे पी सारख्या श्रीमंत पक्षांचा पाठिंबा केजरीवालांना होता. तरीही अरविंद केजरीवाल शीला दीक्षित यांच्या विरोधात विजयी झाले आणि फक्त विजयीच नाही तर आपल्या पक्षाची सरकारसुद्धा दिल्ली या राज्यात स्थापन करून दाखवली. आणि मग तुम्हीच विचार करा, शीला दीक्षित सारख्या कद्दावर नेत्या जर हरू शकतात, तेही नवीन पहिल्यांदा निवडणूक लढणाऱ्या केजरीवाल यांच्या विरोधात, तर मग बाळासाहेब थोरात तर नक्कीच हरू शकतात. आणि हरल्यानंतर निवडणुकीत काहीतरी गडबड आहे याचा अंदाजा बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांना का नाही लागला? आणि आता ही सर्वात मोठी गोष्ट, Raj Thackeray ंची माहिती पूर्णतः चुकीची आहे. बाळासाहेब थोरात एक लाख मतांनी नाही तर फक्त दहा हजार मतांनीच हरलेत. आणि मला हे सांगताना लाज वाटते की एबीपी माझासारख्या वृत्तवाहिन्यांनी सुद्धा Raj Thackeray ंची माहिती फॅक्ट चेक न करता फक्त व्ह्यूजसाठी जशास तशी चालवून दिली आहे. सोशल मीडियावर यांचे पोस्ट जर पाहिले त्यात त्यांनी करेक्शन न करता एक लाखाचा आकडा लिहून टाकलाय. मला वाटतं Raj Thackeray ंनी आता एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की जनतेला विकास हवाय, काम हवाय, फेक नरेटिव्ह नाही. मी डेटा, निवडणूक आयोग कसं काम करतं हे अनेक वेळा वारंवार सांगत आलोय. तो डेटा मी रिपीट करणार नाही, पण यावेळी साध्या भाषेत आणि सरळपणे सांगण्याचा प्रयत्न करतो की बी जे पीला लोक मतदान का करतायत. तीन निवडणुका गेल्या पण काँग्रेस आत्ता कुठे शंभर जागेंपर्यंत पोहोचू शकली. मी लहानपणापासून मुंबईतच राहिलो, शिक्षणही तिथेच झालंय. पहिली ते चौथी मराठी माध्यमात, पाचवी ते दहावी सेमी इंग्रजीत. आम्ही गावातलं जीवन फक्त उन्हाळ्याच्या सुट्टीत जेवढं गावात गेलो तितकाच वेळ पाहिलं. आता गावातलं जीवन तेही उन्हाळ्यात कसं असतं काँग्रेस काळात हे मला तुम्हाला सांगायचं. सर्वात पहिली गोष्ट, फक्त अर्धा दिवसच गावात लाईट असायची. उदाहरण देऊन सांगतो, समजा महिन्याचा पहिला आठवडा आहे, त्या पहिल्या आठवड्यात सकाळी सहाला लाईट गेली की ती यायची दुपारी बाराला, आणि बाराला आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सहाला जायची. आणि शेतातल्या लाईटीचा वेगळा वेळ. आता याच लाईटीचं नियोजन दुसऱ्या आठवड्यात बदलतं. या दुसऱ्या आठवड्यात लाईट सकाळी सहाला राहते, जात नाही, ती जाते दुपारी बाराला. म्हणजे उन्हाळ्याच्या वेळी भर गरमीत दुपारी बाराला लाईट जाणार, येणार संध्याकाळी सहाला. आणि त्या गरमीत मी गावातल्या स्त्रियांना जेवण चुलीवर करताना पाहिलेलं. आणि संध्याकाळी सहाला आलेली लाईटही रात्रभर राहील याची शाश्वती कोणीही देऊ शकत नव्हतं.
जेव्हा मन झालं तेव्हा लाईट जायची. पाण्याच्या टंचाईविषयी तर विचारूच नका. मला आजही आठवतं, माझे आजोबा घरात एक आमच्या सायकल होती, त्या सायकलवर मागे चार पुढे दोन घागरी असं करून घरात पाणी भरायचे आणि पाणी आणणंही जवळ नव्हतं, फार लांबपर्यंत जावं लागायचं. गावातले रस्ते तर थोडासा पाऊस पडला की सरकारी बस येणंही बंद व्हायचं. आणि आज त्याच गावाची मागच्या दहा वर्षांमध्ये बदललेली परिस्थिती पाहिली तर कोणालाही विश्वास बसणार नाही की हे तेच गाव आहे. आज त्या गावात चोवीस तास लाईट येते. कधीतरी पावसाळ्यात वीज वगैरे चमकली तरच जाते, नाहीतर चोवीस तास एकदाही लाईट जात नाही. आज प्रत्येकाच्या घरात जलजीवन मिशनमुळे पाण्याचं कनेक्शन मिळालंय, नळ दिलंय. स्वच्छता अभियानमुळे प्रत्येकाच्या घराच्या बाहेर सरकारने शौचालय बांधून दिलंय. ज्या गावात नीट फोर जी नेटवर्क येत नव्हतं तिथे फाईव्ह जी नेटवर्क पोहोचलंय. मी आता गावात आहे, इथे बसूनच व्हिडिओ शूट करतोय आणि इथूनच फाईव्ह जी नेटवर्कचा वापर करून अपलोड करणार आहे. ज्यांच्याकडे एल पी जी कनेक्शन नव्हतं त्यांच्यापर्यंत उज्ज्वला योजनाने गॅस पुरवलं जातं आहे. रस्त्यांविषयी बोलायचं तर ग्राम सडक योजनाने रस्ते पूर्णपणे सुधारून टाकले. या विकास कामांमुळेच दोन हजार चोवीस सारखा चमत्कार घडतं. आणि वरून जर तुमची सरकार लाडकी बहीण योजनेसारखी, ज्याने डायरेक्ट बँक ट्रान्सफर पैसे तुम्ही करता, ज्याला मी वैयक्तिकरित्या अजिबात समर्थन करत नाही, पण ज्या गरीब घरातल्या महिला असतील त्यांच्यासाठी दोन हजार रुपये, अडीच हजार रुपये त्यांच्या जीवनात बहुमूल्य योगदान करताना दिसतात, त्यांच्यासाठी या योजना फार महत्त्वाच्या आहेत. आणि त्यामुळे त्यांच्या मनात तुमच्याप्रती आदरभाव हा अनेक प्रतीने वाढतो आणि तुमच्या पक्षाला महिला या बाहेर येऊन मतदान करतात. माझ्यासारख्या विचारधारेवर मतदान करणाऱ्या व्यक्तीला कदाचित काँग्रेस आणि बी जे पी या दोन पक्षांमध्ये फरक दिसतो. मी जीवनात कधी काँग्रेसला मतदान करणार नाही, पण जो सामान्य शेतकरी आहे, ज्याला रोज कामावर जायचं आहे, घरात राहणारी महिला, त्यांना हिंदुत्व, मराठी भाषा किंवा महाराष्ट्राची संस्कृती या सर्वांशी काहीच लेणं देणं नाही आहे. त्यांच्या जीवनात जी सरकार सुखसुविधा उपलब्ध करून देते त्याला ते मतदान करण्यासाठी तयार होतात आणि देवेंद्र Fadnavis त्या सुखसुविधा त्यांच्या जीवनात पोहोचवत आहेत, त्यामुळेच दोन हजार चोवीस सारखा परिणाम तुम्हाला दिसतो. आणि हे सामान्य ग्रामीण भागातले मतदार Raj Thackeray काडीचीही किंमत देत नाहीत. आणि मी तर म्हणतोय ग्रामीण भागातले काय, मुंबईतलेही कुठे देत आहेत? देत असते तर अमित ठाकरे आज विधानसभेत आमदार असते. त्यामुळे Raj Thackeray एवढाच सल्ला आहे की तुम्ही जे निवडणूक आयोगाचा मुद्दा घेऊन आलाय त्याने कदाचित माध्यमं तुम्हाला फुटेज देतील, तुमची वाहवाही करतील, पण सामान्य मतदार याला काडीचंही महत्त्व देत नाही आणि मतदारांमध्ये तुम्ही फक्त एक विनोद म्हणूनच समोर येताय, तुमची मस्करी उडवली जाते.
असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.